नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनल एन एन जी महाराष्ट्र तसंच नाथ शर्यतीच्या मध्ये खूप खूप स्वागत आहे. आपण आज आलो महाराष्ट्र केसरी निमसोडचं मैदान. अं, या मैदानावरती व्हाईट गोल्ड असा आपल्याला बघू शकतो या ठिकाणी टेंभुर्णी करांचा गोल्डन या ठिकाणी बघू शकता. बैलगा बैलपोळा मैदानात पण हा फायनलला राहिलेला हा बैल आपल्याला या ठिकाणी भेटला. आता दादांची आपण थोडक्यात एक मुलाखत घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, कशा प्रकारचं मैदान भरले आजचं?
मैदान चांगलं आहे की.
भरपूर दिवसात आपला आलाय बैलपोळ्याच्या नंतर, काय सांगाल?
हा, आता लय दिवस झालं पोळ्यापासून आहे आपलं गुलालच चालू आहे.
अं, मध्ये बैल अनेक दिवस लय दिसला नाही मैदानामध्ये.
कारण बैलाला थोडं पाय प्रॉब्लेम असल्यामुळं ते घरीच होतं निवांत. मग आता ते हा डॉक्टरकडे नेलतं, थोडं चिक त्याला उचलेलं आहे.
ते दिसतंय पण त्याच्या डाव्या पायावर काय ते झालेलं आहे. हम्म, हम्म. कशामुळे झालं होतं?
ते म्हणजे रोटीचं चिक लावायला लावायला सांगितलं डॉक्टरनं, माझ्याकडनं ते थोडं जास्त लावलं गेलं त्या हाताला.
हा. मग तुमच्या चुकीमुळे ते
माझ्या चुकीमुळे बैलाचं म्हणजे राहिलं ते बांधून तीन महिने, एक तीन चार महिने होते बैल.
किती दिवस बांधून होता बैल? आणि काढल्यानंतर पहिलं मैदान कोणतं?
पहिलं मग तिकडं आमच्या इथंच मैदान खेळायचं.
किती मैदान झाले बैल पोळ्याच्या पहिलं?
बैल पोळ्यापासून आता ही तिसरं चौथं मैदान आहे.
म्हणजे पहिल्या मैदानात काय झालं होतं? गट पास झाला होता
हा, गट पास तिथं माळशिरस राहिलं होतं डायरेक्ट.
आणि डायरेक्ट बैल पोळ्याला गुलाला. तर मोठं मैदान बैल पोळ्याचंच नाव आहे.
बैल पोळायला गुलालच, बैल पोळायचं मैदान मोठं तिथं.
आता किती जाती झाला गोल्डन?
हा, आता सायदा ते.
गोल्डन किती जाती झाला? आपण ह्याच्या पहिले एक मुलाखत घेतली होती तुमच्या इकडे मैदानात, त्याच्या त्याच्या आत्ताचा
हा हा, तिथं बावीला माढा केसरी. हा
आता कसं स्पीड आहे? आहे का आता?
हाय, पहिले वणीच आहे, स्पीड आलेला आहे त्याला.
आता आज कोणासोबत पळाला?
आज गिरवीचं माऊली
माऊली पहिले पहिल्यांदा झालं नाही.
पहिल्यांदाच पहिल्यांदाच एकोणीस मध्ये.
किती वेळ गटात पळाला? गोल्डन दोन्ही खांदी पोहतोय का ना?
दोन्ही खांदे आतून आतून बाहेर न बी पडतो पब्लिक न सुद्धा.
आतमध्ये पब्लिक न पोहतो.
हा
मोठं माप झाले गोल्डन.
हा,
एवढे दिवस बांधून तर व्यायाम कसा दिला मग पहिला?
व्यायाम म्हणजे आम्ही काय केलं, बैल थोडं रेस्टवरच ठेवला आणि एक महिना पंधरा दिवस त्याला कुळवाला आणला जास्त, कुळवाला आवताला आवताला आणलं आणि तिथनं डायरेक्ट असं मैदानात काढलं.
आवतालाच हाणू ना. अनेक जण आवताला बैल हाणते, त्याचं काय पळण्यात काय हे दिसतं का स्पीड बीड?
नाही रिझल्ट तर नाही, काय सुद्धा उलट चांगला आहे.
आवताला हाणले का?
हा
आता बी ते चा मस्ती करते
हा,
बैल. असं एवढे दिवस झालं बांधून होतं तेव्हा नियोजनाला काही अडचण आले का पहिल्यांदा काढताना?
नियोजनाचं म्हणजे अडचण आली ना, मग बैल दिसत नव्हतं मैदानात, पहिल्याच अडचण.
एवढे दिवस झालं बैल बांधून आहे.
हा, अंध अंधार म्हणजे बैल अंधार राहिला ना.
हा, त्यामुळे
हा, मग आता माळशिरस प्रश्न डायरेक्ट पहिरा बिरा थोडं म्हणजे व्हायला लागले, अडचण नाही अशी.
महाराष्ट्र मध्ये कोणासोबत पळाला?
माळशिरस म्हणजे तो चाळीसगावचा बाजी म्हणून होता, ते आमचं इथं कुमार वाघे म्हणून आहे, ते दोस्तच आपले, त्यांनी नियोजन लावलं होतं.
कसं नियोजन झालं होतं तुमचं ते?
ते
कोण होतो ड्रायव्हर? कोण होतो
ड्रायव्हर तिथं किरण ड्रायव्हर वरुड होता.
आज? कोण होतं ड्रायव्हर?
आज माळशिरस हिंदकेसरी चिवळा ड्रायव्हर बसला होता.
त्यांनी बस आणली गाडी, म्हणजे मोठं नियोजन आहे आज बी.
हा, चिवळा ड्रायव्हर. हा, मोदी त्यांनी लय चांगले लागले ते.
स्पीड चांगलं लागलं गाडी.
असं तुम्हाला गुलाल ठेवेल. किती गुलाल झालं व्हायचं?
आता बरंच गुलाल आहे तसं.
आता चालूलाच किती? एकच?
चालूला तर माळशिरस तर राहायचं.
कारण दु- आता आजचं किती मैदान त्याचं गोल्डनचं?
आता ही माळशिरस मधनं ही तिसरंच मैदान आहे.
नीट झाल्यापासून ना?
हा, नीट झाल्यापासून.
असं तुम्हाला गुलाल ठेवेल ही शुभेच्छा करतो.
हा, thank you.